नमस्कार मंडळी, मी नीता, Nita's Kitchen Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्यासारख्या चिकनप्रेमी खवय्यांसाठी आज मी घेऊन आलेली आहे चिकन कोळीवाडा याची रेसिपी. तर चला वळूया रेसिपीकडे. चिकन कोळीवाडा बनवण्यासाठी आपण इथे बोनलेस चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक मोठा चमच आलं लसूण पेस्ट घालूया, पाव चमच हळद, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक लिंबाची फोड पिळून घ्यायची आहे. आता चांगलं एकजीव करून आपण वीस मिनिटांसाठी मॅरिनेट करत ठेवणार आहोत. सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आज आपण चिकन डबल मॅरिनेट करणार आहोत. तर आता वीस मिनिटांसाठी मॅरिनेट करायला ठेवूया झाकण ठेवून. चिकन मॅरिनेट होतंय तोपर्यंत आपण हिरवं वाटण करून घेऊया. एका मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी कोथिंबीर बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये दीड इंच आल्याचे तुकडे घालूया. दोन हिरवी मिरची तुकडे करून घेतलेली आहे आणि नऊ ते दहा लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. आता हे वाटण मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. वीस मिनिटांनंतर चिकन मॅरिनेट झालेलं आहे. आता यामध्ये जे हिरवं वाटण केलेलं ते एक मोठा चमच घालूया. पाव चमच काळी मिरी पावडर, चिकन मसाला एक चमच, एक चमच काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमच लाल तिखट. मी इथे थोडं मालवणी मसाला वापरते, हे ऑप्शनल आहे. मला चिकनमध्ये मालवणी मसाल्याची टेस्ट प्रचंड आवडते म्हणून मी वापरते. आणि पाव चमच गरम मसाला वापरणार आहोत. मालवणी मसाला अर्धा चमच वापरलेला आहे. आता हे सर्व मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता पुन्हा आपण हे चिकन दहा मिनिटांसाठी मॅरिनेट करत ठेवणार आहोत. झाकण ठेवूया चिकनवर. दहा मिनिटांनंतर चिकनवरचं झाकण काढूया. आता आपण यामध्ये एक अंड टाकूया फोडून. अंड्यामधलं फक्त एक व्हाईटच घ्यायचं आहे. अंड्यामुळे चिकनच्या कोटिंगला छान असं कुरकुरीतपणा येतो म्हणून आपण अंड वापरलेलं आहे. आता त्यामध्ये एक चमच तांदळाचं पीठ घालायचं आहे, दोन चमच कॉर्नफ्लॉवर, आणि एक चमच बेसन पीठ घालूया. आता हे सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे आणि आता आपण मॅरिनेट करत नाही ठेवणार, लगेच हे तळून घेणार आहोत चिकनचे पीसेस. अशा प्रकारे मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण तळून घेऊया. गॅसवर कढईमध्ये तेल मीडियम फ्लेमवर गरम करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये चिकनचे पीसेस घालूया. एका बाजूने मीडियम फ्लेमवर तीन ते चार मिनटं शिजून घ्यायचं आहे आणि नंतर ते दुसऱ्या बाजूनेही शिजून घेणार आहोत. तीन ते चार मिनटं झालेली आहेत. आता आपण चिकन दुसऱ्या बाजूने पलटून शिजून घेऊया. याआधी आपण सुकं चिकन, चिकन बिर्याणी याची रेसिपी अपलोड केलेली आहे. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. दुसऱ्या बाजूनेही चिकन छान असं तळून झालेलं आहे. आता आपण त्याला मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे आणि कुरकुरीत होईपर्यंत आपण त्याला तळून घेणार आहोत. अशा प्रकारे सात ते आठ मिनटं मीडियम फ्लेमवर आपण चिकनचे पीसेस तळून घेतलेले आहेत. बघा, आता आपण काढून घेऊया ते. तेल नितळून झालं की आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया की ज्यामुळे त्याच्यातलं जे तेल राहिलेलं असेल ते निघून जाईल आणि कुरकुरीतच आपली चिकनचे पीसेस राहतील. अशाच प्रकारे उरलेलं चिकनचे पीसेस आपण तळून घेणार आहोत. तेलामध्ये सोडायचे आहेत एक एक करून असे. तेलामध्ये चिकनचे पीसेस सोडताना हळूवारपणे सोडायचं आहे, नाहीतर तेल अंगावर उडेल. वरूनच तेलामध्ये टाकलं तर तेल अंगावर उडू शकतं, म्हणून असं हळूवारपणे सोडायचं आहे. अशा प्रकारे दुसरी बॅचसुद्धा तेलामध्ये सोडून झालेली आहे. सेम प्रोसेसमध्ये मी आता हे तळून घेते. तोपर्यंत पटकन तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
अशा प्रकारे मी सर्व पीसेस तळून घेतलेले आहेत. आता आपण हे चिकनचे पीसेस डबल फ्राय करणार आहोत. डबल फ्राय केल्यामुळे त्याला कुरकुरीतपणा जास्त येईल, पण त्यासाठी चिकनचे पीसेस आपल्याला पाच मिनिटं थंड होऊ द्यायचे आहेत. आता गॅसवर हाय फ्लेमवर तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये एक एक करून चिकनचे पीसेस घालूया आणि पटकन तळून घ्यायचे आहेत. अगदी एकच मिनिटभर तळून घेणार आहोत आपण हे चिकन. अशा पद्धतीने चिकन कोळीवाडा रेसिपी ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशा प्रकारे आपलं चिकन डबल फ्राय करून झालेलं आहे.